नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनातून एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेदरम्यान बोलताना मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वीच केली जाईल अशी महत्त्वपूर्ण घोषणा विधानसभेत केली आहे. या घोषणेमुळे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला असून आता ही कर्जमाफी लवकरच मार्गी लागणार असल्याचे निश्चित झाले आहे. यापूर्वी दोन हजार नऊ, दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये कर्जमाफी करूनही शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत अडकत असल्याचे नमूद करत या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांच्या या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आणि त्यांना भविष्यात कायमस्वरूपी कर्जमुक्त करण्यासाठी प्रशासनाने एक उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे. ही समिती सध्या शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांचा अभ्यास करत आहे, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांच्या नियोजन आणि परिस्थितीत सुधारणा होईल. कर्जमाफीचा फायदा कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यालाच झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये यावर मुख्यमंत्र्यांनी भर दिला आहे. या उच्चस्तरीय समितीचा अहवाल एप्रिल दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात सभागृहात सादर केला जाईल. या अहवालानंतर शासन कर्जमाफी कशा प्रकारे करायची तसेच कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील याबद्दलची सविस्तर माहिती आणि नियम जाहीर करेल. शेतकऱ्यांची असलेली थकीत कर्जाची कर्जमाफी ही या उपाययोजनांचा एक भाग असणार आहे आणि ती तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वीच केली जाईल. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसह दोन हजार एकोणीसपासून थकीत असलेले शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र ठरतील अशी मोठी आशा व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्र्यांनी सभागृहाला आश्वासन दिले आहे की एक जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफीच्या योजनेसंबंधित सर्व घोषणा त्या ठिकाणी केल्या जातील. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेदरम्यान मुख्यमंत्री महोदयांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भातील ही एक महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांनी कुणी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करून आपल्या कृषी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.